नमस्कार, मी bhautorsekar, तुम्ही बघत आहात प्रतिपक्ष. मित्रांनो, 18वी लोकसभा निवडणूक आता सुरू झाल्यास जमा आहे, कारण 19 तारीखला शुक्रवारी पहिल्या टप्प्यातलं मतदान होणार आहे. म्हणजे 18व्या लोकसभेची निवडणूक उंबरठा ओलांडणार आहे असं म्हणायला हरकत नाही. आणि अशाही परिस्थितीत जे काही लोक इथे अराजक माजवण्यासाठी सातत्याने प्रयत्न करत असतात, त्यांनी आपल्या पद्धतीत निवडणुकीमध्ये कुठे कुठे काय काय अराजक निर्माण करता येईल, काय काय गोंधळ माजवता येईल याचा प्रयत्न सातत्याने चालवलेला असतो. म्हणजे प्रत्यक्ष मतदान केंद्रावर धुडगूस घालणं, मतदानाला जातील अशा ठिकाणी मतदारांमध्ये दहशत माजवणं, कुठे बॉम्बस्फोट घडवणं, कुठे सुतळी बॉम्ब टाकणं, कुठे काय दगडफेक वगैरे करून हिंसाचार माजवणं, ह्या गोष्टी झाल्या जुन्या. आता पांढरपेशे दंगलखोर आपल्या देशात तयार झालेले आहेत आणि ते आपली दंगल कायद्याच्या आखाड्यात उतरून करत असतात. म्हणजे कायद्यालाच जागोजागी जागोजागी जखमी रक्तबंबाळ करून टाकायचं, कायद्याचं राज्य किंवा कायदा व्यवस्था ही खिळखिळी करून टाकायची, हा त्यांचा हेतू असतो. आणि त्यामुळे बारीक कुठचा तरी एक धागा पकडायचा आणि त्यावरून कोर्टात धाव घ्यायची आणि मग कोर्टाच्या व्यवस्थेवर इतका वेगवेगळ्या खटले, सुनावण्या, याचिका यांचा बोजा चढवायचा की त्याखाली न्यायव्यवस्था पुरती बारगळली पाहिजे, चेंदा मेंदा झाली पाहिजे आणि त्यातून जनतेमध्ये असंतोषाचं आणि प्रक्षोभाचं वातावरण तयार होईल. सामान्य माणसाच्या मनात शंकेची पाल सतत चुकचुकत ठेवायची हा काही लोकांचा अजेंडा झालेला आहे. अशा लोकांमध्ये आजकाल वकिलांचा भरणा अधिक असतो असं म्हटलं तर वावगं ठरू नये. काल परवा तुम्हाला आठवत असेल, दिल्लीचे तुरुंगात पडलेले मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांना जी अटक झालेली आहे ती कशी बेकायदेशीर आहे हे सिद्ध करण्यासाठी हायकोर्टात गेलेले वकील अभिषेक मनु सिंघवी यांना तिथे थप्पड मिळाल्यानंतर त्यावरही अपील करायला ते सुप्रीम कोर्टात पोहोचले होते आणि सुप्रीम कोर्टाने त्यांना अक्षरशः सभ्य भाषेमध्ये धक्के मारून बाहेर काढावं म्हणतात तशा पद्धतीत रांगेत उभे राहा आणि रांगेत तुमची याचिका येईल तेव्हाच ती सुनावणीला घेतली जाईल, तोपर्यंत त्याच्यावर सुनावणी होऊ शकणार नाही असं ठणकावून सांगितलं.
आणि ईमेल करा, त्यानुसार तुम्हाला नंबर मिळेल, तारीख मिळेल, त्या दिवशीच सुनावणी होईल म्हणून बाहेर काढलं. हे कपिल सिब्बल, अभिषेक मनु सिंघवी, तुमचे कोणते प्रशांत भूषण, ही अशी मंडळी कायदा सुव्यवस्थेमध्ये आणि कायद्याच्या राज्यामध्ये कुठे कुठे व्यत्यय मिळता येईल यासाठी कायद्यातलेच आधार शोधतात, कायद्यातलं कुठलं तरी एक कलम काढतात आणि त्यावरून धिंगाणा सुरू करतात. आणि हे नवीन आहे असं नाही, गेल्या 10 वर्षात हा प्रकार मोकाट वाढलेला आहे. आज जे कोणी तावा तावाने बोलतायत, आज लोकशाही वाचवणं, संविधान वाचवणं, नरेंद्र मोदी संविधान गुंडाळून ठेवणार वगैरे वगैरे अशा गोष्टी बोलतायत, हे लोक गेल्या 10 वर्षात काय काय करत होते बघितलं तुम्ही, आठवतं मित्रांनो? राफेल खरेदीमध्ये आर्थिक घोटाळा झाला म्हणून एक अवई 2018मध्ये राहुल गांधींनी लोकसभेच्या एका भाषणामध्ये केली आणि त्यावरून एवढा गहजम माजवण्यात आला की राहुल गांधींनी निवडणुकीसाठी तीच स्लोगन बनवून टाकली, चौकीदार चोर आहे. आठवतं तुम्हाला? मग नरेंद्र मोदींनी त्याला प्रत्युत्तर देताना आपला सोशल स्टेटस ठेवला की मैं ही चौकीदार, आणि बरोबर मोदींच्या समर्थकांनी मैं भी चौकीदार अशी एक मोहीम चालवली होती. काय झालं पुढे त्या राफेल खरेदीचं? विसरून गेले सगळे. राहुल गांधी विसरले तर मी समजू शकतो, कारण 5 मिनिटापूर्वी आपण काय बोललो हे राहुल गांधी विसरून जातात. पण राहुल गांधींच्या अशा पोरकट, बालिश किंवा मूर्ख विधानांच्या आधारावर जे पार कोर्टात जाऊन धाव घेतात, माध्यमांवर येऊन मोठं पांडित्य सांगतात, अशा बुद्धिजीवी वकील किंवा शहाण्या प्रोफेसरांचं करायचं काय हा प्रश्न आहे मित्रांनो. आज कोणालाही राफेल खरेदीत 30,000 कोटीचा जो घोटाळा झाला त्याची फिकीरसुद्धा नाही आहे. आणि तुम्हाला आठवतं त्यावेळेला अरुण शौरीसारखा अत्यंत तल्लख बुद्धीचा संपादक आणि परराष्ट्र खातं, अर्थ खातं म्हणून केंद्रात मंत्री राहिलेले यशवंत सिन्हा त्या राफेल खरेदीच्या विरोधात सुप्रीम कोर्टात याचिका घेऊन गेले होते. दीर्घकाळ त्याच्यावर सुनावणी झाली आणि कोर्टाने सरकारकडून कागदपत्र मागवली, जाहीर केली नाहीत, पण कोर्टाने त्याचा शोध घेतला आणि यामध्ये कुठलाही घोटाळा नाही असं सांगून टाकलं. कारण असं होतं मित्रांनो की ज्यावेळेला दोन देशात करार होतो, दोन देशांच्या सरकारामध्ये करार होतो, त्यावेळेला एक अट घातलेली असतं की आपल्यातला आर्थिक व्यवहार जो आहे त्याबद्दल गोपनीयता पाळली पाहिजे. जी राफेल विमानं भारताला एका ठराविक किमतीत विकली तीच फ्रान्स इतर देशांना महाग विकू शकतो, स्वस्त विकू शकतो. त्यामुळे आपल्या प्रत्येक ग्राहकाला आपण कोणाला कुठल्या किमतीत विमानं दिली हे कळू नये यासाठी ती गोपनीयतेची अट घातलेली आहे.
आणि दोन देशातली ही कायदेशीर गोपनीयतेची अट मोडायची असेल तर ती भारत सरकार मोडणार नाही, सुप्रीम कोर्टाने मोडावी. म्हणून भारत सरकारने, मोदी सरकारने सगळी कागदपत्र सुप्रीम कोर्टाला दिली आणि त्याची छाननी केल्यानंतर सुप्रीम कोर्टाने ग्वाही दिली की याच्यात कुठलीही गडबड नाही, तरी चौकीदार चोर घोषणा चालू राहिल्या. आणि अशा रीतीने निवडणूक जिंकता येत नाही. तेव्हा मग खापर कशावर फोडायचं, तर EVMवर फोडायचं. आजच्या पिढीला EVMचीच सवय असेल. साधारण वयाची 40 ज्यांनी गाठली आहे त्यांनी कागदावर मतदान सहसा केलेलं नसेल, EVMवरच मतदान केलेलं असेल. त्यामुळे जेव्हा कागदाचे बॅलेट पेपर असायचे, मतपत्रिका असायची, त्याच्यात जो घोळ व्हायचा त्याची आजच्या पिढीला बहुतांश कल्पना नाही आहे. आणि म्हणून हा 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 EVM hack होऊ शकतं. पण एकही माणूस कुठच्या जगातले इंजिनियर्स आणून जेव्हा यासाठी आव्हान दिलं जातं यासमोर आणि EVM hack करून दाखवा, तेव्हा आम आदमी पक्षापासून शरद पवारांच्या पक्षापर्यंत आणि मोठमोठे बुद्धिमान ते आव्हान स्वीकारत नाही. निवडणूक आयोगाने एक दिवस ठरवून दिला होता आणि सगळ्या राजकीय पक्षांना आणि विरोधकांना आव्हान केलं होतं, या आणि तुमच्यासमोर EVMची मशीन्स ठेवतो, हॅक करून दाखवा. एकही पक्षाचा नेता, प्रवक्ता किंवा इंजिनियर वगैरे कोणी ते आव्हान स्वीकारायला पुढे आला नाही. कारण सरळ होतं, आपण धादांत खोटं बोलतोय हे अशा लोकांना पक्क माहिती असतं. आणि त्यामध्ये कपिल सिब्बल येतात, अभिषेक मनु सिंघवी येतात, हे प्रशांत भूषण पण येतात, कारण त्यांना अराजक माजवायचं, त्यांना न्याय वगैरे काही नको असतो. आणि म्हणूनच ज्यावेळेला हायकोर्टात थप्पड बसली तर गाल चोळत चोळत हे लोक सुप्रीम कोर्टात गेले होते आणि सुप्रीम कोर्टाने त्यांना हाकून लावले होते. अशीच एक सणसणीत चपराक काल परवा त्यांच्याच पठडीतले पुरोगामी वकील प्रशांत भूषण यांना सुप्रीम कोर्टाने मारलेली आहे. हे सुप्रीम कोर्टामध्ये प्रशांत भूषण हे सुप्रीम कोर्टामध्ये EVM बंद करून कागदी मतपत्रिका सुरू करावी ही मागणी घेऊन गेले होते. कधी? निवडणुकीच्या पहिल्या फेरीचं मतदान दारात उभं असताना हे मतपत्रिका आणा, कागद आणा, पण मशीन नको ही मागणी करायला गेले होते. आणि नसेल तर प्रत्येक मशीनला जोडलेलं VVPATचं दुसरं यंत्र असावं आणि त्याची जी स्लिप असेल ती मतदाराला द्यावी, त्याने ते मतपेटीत टाकावी आणि त्या स्लिपची मोजणी व्हावी.
इथपर्यंत मागणी केली. आणि आपण फार बुद्धिमान आहोत आणि आपण कमालीचा निर्विवाद युक्तिवाद करतो या भ्रमात असलेल्या प्रशांत भूषण यांना सुप्रीम कोर्टाने इतकी सणसणीत चपराक मांडली. खन्ना नावाचे कोण न्यायमूर्ती होते, त्यांनी सांगितलं तुम्ही कागदाच्या मतपत्रिका मागता, जग विसरलं, तुम्ही विसरलाय. आम्ही आता 60च्या घरात आलोय, आम्हाला माहिती आहे मतपत्रिका कागदाच्या असताना मतदानात मतमोजणीत किती गोंधळ व्हायचा हे आम्ही सुद्धा ऐकलेलं आहे. आम्ही आता 60च्या घरात आलो. आणि ही महत्त्वाची बाब होती, एका न्यायमूर्तीने सांगितली की हा सगळा कागदी मतपत्रिकांमध्ये जो राजरोस घोळ होत होता, गडबड केली जात होती, त्याला EVMमुळे फार मोठ्या प्रमाणात लगाम लावला गेलेला आहे. हॅक वगैरे होते बोलायला सोपं आहे, पण हॅक केल्याचं सिद्ध तुम्ही करू शकत नाही. पण कागदी मतपत्रिका असताना जितका राजरोस घोळ घातला जात होता तितका आज होत नाही. याचं कारण मित्रांनो, मतपत्रिका ज्या काळात होत्या त्या काळात मतदान केंद्रात घुसायचे गुंड, मतकर्मचाऱ्यांना पळवून लावायचे किंवा बाजूला ठेवून द्यायचे आणि आपल्याला पाहिजे तसं ज्या ज्या मतपत्रिका घेऊन त्याच्यावर ठप्पे मारून मोकळे व्हायचे. अशा रीतीने निवडणुका जिंकल्या गेलेल्या आहेत. अनेक जण आज विसरतात, जे काही युक्तिवाद करायला येतात पुरोगामी आणि इंडिया आघाडीच्या वतीने, ते विसरतात की जर EVM आणि निवडणूक आयोगाच्या कठोर कारवाया आणि देखरेख नसती तर ममता बॅनर्जी मुख्यमंत्री कधीही बनू शकल्या नसत्या. 2011मध्ये ममता बॅनर्जी जेव्हा पहिल्यांदा मुख्यमंत्री झाल्या किंवा त्याच्या आधी 2 वर्ष 2009च्या लोकसभा निवडणुका झाल्या, त्यामध्ये निवडणूक आयोगाने बंगालमध्ये अशा कडेकोट बंदोबस्त ठेवला होता की त्यामुळे डाव्यांचा पराभव शक्य झाला. कारण 30-35 वर्ष डाव्यांचं राज्य बंगालमध्ये होतं, त्याचं एकमेव कारण होतं की कागदी मतपत्रिका आणि मतदान केंद्र काबीज करणाऱ्या गुंडांच्या टोळ्या आणि त्या गुंडांच्या टोळ्यांवर कुठलीही कारवाई न करणारे डाव्यांच्या राज्यातले पोलीस. पण 2009मध्ये पहिल्यांदा निवडणूक आयोगाने फक्त बंगालसाठी एक स्वतंत्र अधिकारी नेमला होता, ज्याचं नाव माझ्या आत्ता स्मरणात फक्त राव म्हणून आहे. या राव नावाच्या निवडणूक अधिकाऱ्याने बंगालसाठीच्या बंगालमध्ये 42 जागांसाठी 7 फेऱ्यांमध्ये मतदान घेण्याची योजना मांडली.
आणि प्रचंड बंदोबस्त लावला. अगदी हेलिकॉप्टरने केंद्रीय पोलीस दल इकडून तिकडे नेण्यापर्यंत सोय ठेवली आणि सगळ्यात कमी हिंसाचारात उरकली गेलेली निवडणूक 2009मध्ये झाली आणि 2011मध्ये झाली. डाव्या आघाडीच्या गुंड टोळ्या आणि त्यांना देणारे संरक्षण देणारे पोलीस यांची नांगी मोडली गेल्यामुळे 2009मध्ये ममता बॅनर्जी आणि काँग्रेस यांच्या आघाडीला लोकसभेत प्रचंड यश मिळालं आणि विधानसभेमध्ये सुद्धा प्रचंड यश मिळालं. अगदी डाव्यांचा मुख्यमंत्री सुद्धा विधानसभेला पराभूत झाला. ही सगळी किमया त्याच निवडणूक आयोगाने केलेली आहे ज्याच्यावर आज शंका व्यक्त केल्या जातात आणि ज्या निवडणुका EVMवर झालेल्या होत्या. जेव्हा हे लोक जिंकतात तेव्हा EVM बरोबर असतं. तेलंगणामध्ये, हिमाचल प्रदेशमध्ये EVMमध्ये हॅक झालं नाही. आणि मुद्दा असा आहे की कागदी मतपत्रिका हवी ही मागणी धुडकावताना न्यायमूर्ती खन्ना यांनी स्पष्ट शब्दात सांगितलं की आम्हालाही सगळं पक्कं लक्षात आहे की कागदी मतपत्रिका असताना कसा आणि किती घोळ घातला जायचा, किती गडबड केली जायची, तेव्हा त्या दिशेने प्रश्न विचारायची पाळी आणू नका असा दम भरला, अक्षरशः दम भरला प्रशांत भूषण यांना. कारण सरळ होतं, न्यायमूर्ती आता ओळखतात हे असले वकील हे फक्त अराजक माजवण्यासाठी येतात आणि त्यासाठी कायद्यातल्या बारीक सारीक पळवाटा शोधतात आणि त्याचा आधार घेऊन कोर्टाचाही वेळ खराब करत असतात आणि एकूण शासन व्यवस्था, प्रशासन व्यवस्था, कायदा व्यवस्था यामध्ये अराजक माजवण्याचा प्रयत्न करतात. एक साधी गोष्ट आहे, फार जे कोणी कागदी मतपत्रिका घ्या, कागदी मतपत्रिका घ्या असा घोळ घालतात, त्यांच्यासाठी त्यांचाच युक्तिवाद लंगडा पाडणारा एक पुरावा देतो मित्रांनो. अगदी 2-3 महिन्यापूर्वीची गोष्ट आहे. चंडीगड या केंद्रशासित प्रदेश आणि महानगराच्या महापालिकेची निवडणूक नुकतीच झाली, महापौर पदाची, आणि त्यामध्ये जो निवडणूक अधिकारी नेमलेला होता त्याने कागदी मतपत्रिका आल्या त्या मोजताना जो घोळ घातला मत बाद करण्यासाठी, ते CCTV कॅमेऱ्याने टिपलेलं आहे. आणि त्या निवडणूक अधिकाऱ्याने गफलत करून भाजपचा उमेदवार जिंकून येईल यासाठी विरोधकांच्या 1-2 मतपत्रिका बाद होतील अशी खाडाखोड केली, हे कॅमेऱ्याने टिपलं. आणि हा सगळ्यात मोठा पुरावा आहे की कागदी मतपत्रिका असली की घोळ घालणं अतिशय सोपं आहे. जितकं EVM hack करणं अशक्य आहे तितकंच कागदी मतपत्रिकेवर घोळ घालणं किती सहज शक्य आहे याचा सगळ्यात मोठा पुरावा आहे.
आणि कागदी मतपत्रिकेवर चंडीगडच्या महापौर निवडणुकीत जो घोळ घातला गेला होता तो उलटा करून योग्य रीतीने निवडणूक होईल याची काळजी सुप्रीम कोर्टालाच घ्यावी लागली होती. आणि त्याच सुप्रीम कोर्टात प्रशांत भूषण जाऊन सांगतात की कागदी मतपत्रिका पाहिजेत, VVPAT लावा, त्याच्यात मताची जी स्लिप मिळेल ती दुसऱ्या पेटीत जमा करा आणि त्याची पण मोजणी करा वगैरे वगैरे. याचा अर्थ सरळ आहे की कागदी मतपत्रिका निवडणुकीत अधिक घोळ घालू शकतात ह्याची प्रशांत भूषण यांना सुद्धा खात्री आहे, यांना सुद्धा खात्री आहे. पण त्यांना मतदान व्यवस्था चांगली असावी, मतदानात घोळ होऊ नये ही त्यांची अपेक्षाच नाही आहे. जेणेकरून लोकशाही प्रक्रियेमधली ही निवडणुकीची प्रक्रिया आहे, कार्यवाही आहे, त्यामध्ये एक गोंधळ माजवून द्यायचा जेणेकरून निवडणूक अशक्यप्राय होऊन जाईल. यासाठीच असले वकील हे सुप्रीम कोर्टापर्यंत धाव घेतात, EVMवर आवाज उठवतात, राफेलवर केसेस करतात. हा सगळा अराजक माजवण्याचा हेतू आहे, लोकशाही वाचवण्याचा नाही. लोकशाही फार गुण्यागोविंदाने चाललेली आहे, ती गुण्यागोविंदाने चाललेली लोकशाही या लोकांना नको आहे. सतत कुठेतरी अराजक गोंधळ माजलेला पाहिजे जेणेकरून आयुष्यातलं आणि सार्वजनिक जीवनातलं जे स्थैर्य आहे, स्टॅबिलिटी आहे, ती विचलित करून टाकायची, हाच या लोकांचा खरा हेतू असतो. आणि त्यासाठी जेव्हा राजकीय आंदोलन उभं करता येत नाही, मग किसान आंदोलन अमुक तमुक, प्रशांत भूषण तुम्हाला आठवत असतील, किसान आंदोलनाचे, शाहीनबाग आंदोलनाचे हे खंदे समर्थक. केजरीवाल मुख्यमंत्री असताना सुद्धा रेल भवनजवळ धरणं धरून बसले तर त्याचे समर्थक हेच वकील होते. मग त्यांचा हेतू उघड होतो की त्यांना जनतेच्या आणि सार्वजनिक लोकांच्या जीवनात जे स्थैर्य आहे, स्टॅबिलिटी आहे, ती विचलित करायची आहे. आणि जर निवडणुकीत असा सावळा गोंधळ झाला तर प्रस्थापित शासन व्यवस्था आहे ती दोलायमान व्हायला लागते आणि हाच या लोकांचा हेतू असतो. आणि तो हेतू ओळखणारे न्यायमूर्ती जर सुप्रीम कोर्टात बसलेले असतील आणि त्यांनी यांचे जागच्या जागी कान उपटले असतील तर त्या न्यायमूर्तींचं विशेष अभिनंदन करायला पाहिजे. कारण ज्या 2 का 3 खंडपीठासमोर कुठच्या माहीत नाही मला, पण या सगळ्या प्रकाराची सुनावणी झाली तिथे या न्यायमूर्तींनी स्पष्टपणे सांगितलं की तुम्ही विसरला असाल किंवा तुम्हाला त्याची आठवण राहिली नसेल की आठवण करायची नसेल, पण कागदी मतपत्रिका असताना किती आणि किती भयंकर गोंधळ आणि गडबडी व्हायच्या त्या आम्हालाही माहिती आहेत, आम्ही त्या बघितलेल्या आहेत, अनुभवलेल्या आहेत आणि लक्षातसुद्धा ठेवलेल्या आहेत.
जणू काय तो सगळा अनुभव किंवा इतिहास नाहीच आहे अशा थाटात इथे येऊन कागदी मतपत्रिकांची मागणी करायची, VVPATची मागणी करायची, हे निव्वळ ढोंग आहे. तेव्हा असं काहीही करता येणार नाही. आणि VVPATनुसार तिथल्या स्लिप परत एकदा मोजायच्या, मग EVMची गरज काय? आपल्या देशात मतदारांची लोकसंख्या किती आहे माहिती आहे का, असाही प्रश्न न्यायमूर्तींनी प्रशांत भूषणना विचारला. 97 कोटीपेक्षा अधिक, 97 कोटीपेक्षा अधिक मतदार आहेत आणि 40-50 कोटीपेक्षा अधिक 60 कोटीपर्यंत मतदान जात असेल तर त्याची मोजणी आठवड्यानी आठवडे चालू राहील, त्यावर होणारा खर्च, या सगळ्या गोष्टी विचारात घ्याव्या लागतात. आणि त्यात परत एवढं सगळं करून कागदी मतपत्रिकेमध्ये हमखास गोंधळ माजवला जाणार याचीही ग्वाही देता येते, हे लक्षात घेतलं पाहिजे. पण त्याची पर्वा कोणाला आहे? प्रशांत भूषण हे स्वतःला अर्बन नक्षलाईट मानवतात, तसं म्हटलं तर त्यांना अजिबात राग येत नाही. आणि नक्षलवादाची भूमिका तुम्हाला माहिती आहे, जे प्रस्थापित शासन आहे, प्रस्थापित कायदे आहेत, ते न जुमानणारी एक यंत्रणा, संघटना म्हणजे नक्षलाईट. अशांचं कायदेशीर समर्थन करणारे प्रशांत भूषण जेव्हा लोकशाही सुदृढ व्हावी म्हणून कागदी मतपत्रिका वगैरे मागण्या करायला पुढे येतात तेव्हा लक्षात ठेवायचं असतं यांना लोकशाही वाचवायची नाही आहे, निवडणूक समतोल व्हावी ही सुद्धा त्यांची अपेक्षा नाही आहे, त्यांना फक्त अराजक माजवण्यामध्ये रस आहे. सुदैवाने आजही न्यायमूर्ती चांगले आहेत, ते तारतम्याने निरक्षीर विवेक बुद्धीने समोर येणाऱ्या गोष्टींचं काम करतात. म्हणूनच केजरीवाल यांच्या गिरफ्तारीचा, अटकेचा जो अर्ज अभिषेक मनु सिंघवी घेऊन गेले होते त्यांना सांगितलं जा रांगेत उभे राहा, नंबर लागेल तेव्हा या. किंवा प्रशांत भूषण यांचे कान उपटून कागदी मतपत्रिकांची मागणी तिथल्या तिथे फेटाळून लावण्यात आली. असं न्यायालय आहे म्हणूनच या देशात लोकशाही शाबूत आहे. कारण तारतंत्र सोडलेले पक्ष, राजकीय पक्ष आणि बुद्धी गमावून बसलेले किंवा बुद्धी गहाण टाकलेले बुद्धिजीवी हे जे अराजक माजवत आहेत त्यातून आज तरी कोर्टच वाट काढून देते. मित्रांनो, आत्ता इथे थांबतो. आवडलं लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नमस्कार.